सगळ्यांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योती. कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर रोजची देवपूजा वगैरे चे Video तर मी तुम्हाला दाखवतच असते, पण काही ताईंचं म्हणणं असतं की ताई तुझं डेली रुटीन दाखव किंवा तू रोज काय करते तेही आम्हाला बघायला आवडेल. तर त्यांच्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न. तिथे किचनच्या बाहेर आहे ना हा असा छान असा पक्ष्यांचा खोपा आहे. पक्ष्यांनी बनवला नाहीये, पण तो मी नाशिकवरून आर्टिफिशियल घेतलाय, पण छान वाटतो. तिथे रात्रीची ही घासलेली भांडी आणि सकाळीचं जे किचन आहे ना ते असं काही दिसतं. तर इथे बऱ्याच ताईंना आहे ना खूप असं प्लॅनिंग वगैरे केलेलं नसतं आणि सकाळचा जो डब्बा असतो आपला तो बनवण्याची खूप घाई असते. तर थोडक्यात इथे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे की कसं झटपट तुम्ही डब्बा तो करू शकता. तर इथे बघा छान मी आहे ना रात्री भाजीची वगैरे काही तयारी केली नव्हती, म्हणून मी पटकन आहे ना लाल चणे जे असतात ना ते भिजत ठेवले होते. तर इथे ते जे चणे आहेत ना त्यामध्ये थोडंसं हिंग, हळद, तेल आणि पाणी टाकून ते चांगले दोन एक चार ते पाच सिट्या काढून घेईल मस्त. आणि माझ्याकडे आहे ना वाटण हे कधी कधी बनवलेलं असतं, तर एखाद्या भाजीला जर वाटण बनवायचं असेल ना तर मी एक भाजी एक्स्ट्राचं वाटण बनवून ठेवते, म्हणजे आठवड्यातून दोनदा मसाल्याची भाजी बनवायची असेल तर. तर रात्री मला मी बाहेर गेल्यामुळे उशीर झाला होता, तर सकाळची तयारी कशी करावी म्हणून मी काय केलं, मग चणे भिजत टाकले आणि मसाला तर रेडी होताच. तर इथे छान भांडी जी आहे ना रात्रभर सुंदर सुकलेली होती. त्यानंतर मी सगळी भांडी छान लावून घेतली ट्रॉलीमध्ये. आणि त्यानंतर आहे ना ही जी ताटं आहेत ना बघा किती छान आहे, तर ही आता सध्या मी रोजच्या जेवणात यूज करते आहे, ती बरी पडतात. तिथे छान माझी सगळी भांडी आहे ना लावून झाली. तो प-, त्याच्या आधी मी आहे ना कुकर लावला, म्हणजे कसं की भांडी आणि लावेपर्यंत पीठ वगैरे कणिक भिजेपर्यंत आहे ना आपलं कुकर हे व्यवस्थित होऊन जाईल आणि थंडही व्हायला वेळ भेटेल. तर इथे बघा सगळी भांडी लावीपर्यंत आहे ना मस्त सिट्याही होत होत्या छान. आणि इकडे माझी भांडी देखील लावून झाली. आणि हे जे पाणी आहे ना चण्यांचं ते मी आहे ना झाडांना टाकते. तुमच्याकडे आहे ना जर भाज्यांचं आणि चण्याचं जे पाणी वगैरे असेल किंवा तांदळाचं झाडांना टाकलं ना खूप चांगलं असतं. तर पीठ थोडंच राहिलं होतं म्हणून छान इथे डब्बा घासून घेतला. आणि कणिक आहे ना नॉर्मल मळून घ्यायचं आहे, त्यामध्ये मळताना आहे ना थोडंसं पाणी, मीठ आणि तेल टाकायचंय मळतानाच पाण्यामध्ये, तर छान कणिक भिजल्या जाते. आणि असंच म्हणजे नॉर्मल मळून आहे ना ते तसंच ठेवायचं. तर म्हटलं पूर्ण, अ, जे जेवण वगैरे बनेपर्यंत आहे ना छान डबा घासून आहे ना फॅन खाली ठेवून दिला, म्हणजे मिस्टर सकाळी जाताना दळण टाकतील आणि संध्याकाळी येताना ते व्यवस्थित घेऊन येतील त्यामुळे. तर मग इथे छान असं मस्त हा डब्बा पुसून वगैरे घेतला आणि तो फॅन खाली छान सुकत ठेवला. तर बऱ्याच ताईंचे ना मला प्रश्न येत आहेत की ताई अष्टलक्ष्मी दिवा कुठून घेतला आहे, कळस कुठून घेतला आहे, त्यानंतर जो माझा मुखवटा आहे देवीचा जो मी आता मांडला होता तो कुठून घेतला आहे, तर त्याबद्दलचा Video मी एक सविस्तर छान बनवणार आहे. तर इथे आहे ना हिरवं वाटण होतं आणि खोबऱ्याचं आणि जे आपला कांदा असतो ना काळं काळं कालवण बनवतो त्याचं हे वाटण आहे आणि हे हिरवं, हे कच्चं आहे आणि हे भाजलेलं आहे. तर मी आहे ना कच्चं जे वाटण आहे ना ते फ्राय केलेलं होतं, तर मी तेच आता ह्या भाजीला वापरणार आहे. आणि अगदी माझी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ना छान मसाल्याची ना सुंदर भाजी तयार झाली होती. तर इथे आम्ही आज तिघच होतो, त्यामुळे एक छोट्याशा कढाईमध्येच मी बनवून घेतली मिस्टरांच्या टिफिनची आणि आमच्या दोघींची. तर इथे फक्त आहे ना चांगलं तेल कडकडीत हे झालं, गरम झालं आणि त्यानंतर मी टॅमॅटो घालून घेतला आणि यामध्ये थोडंसं हिंग टाकणार आहे आणि छान आहे ना टॅमॅटो परतवून घ्यायचा. जेव्हा आपण असं कडधान्याची भाजी करतो ना त्यात टॅमॅटो छान लागतो. हा ऑलरेडी फ्राय केलेला होता मसाला, दोन दिवस आधीच मी आमटीसाठी बनवला होता. तर कच्च्या याची आमटी सुद्धा ना खूप छान लागते, भाजलेल्या मसाल्याचीच आमटी छान लागते असं काही नाही, कच्च्या मसाल्याची एकदा ट्राय करून बघा, खूप सुंदर लागते. तर इथे मसाला थोडासा टॅमॅटोमध्ये नरम होईपर्यंत छान परतवून घेतला. त्यानंतर आपले जे बेसिक मसाले असतात ते सगळे यामध्ये घालून घेतले, हळद वगैरे घातली, हळद वगैरे घालून घेतली. त्यानंतर आपले जे घरचे मसाला असतो तो, त्यानंतर चण्याचा जो मसाला असतो तो, त्यानंतर लाल तिखट वगैरे असं सगळे मसाले आणि मी कांदा लसूण मसाला सुद्धा यामध्ये टाकला होता थोडी चव चेंज होण्यासाठी. तर इथे छान माझा मसाला बघा किती सुंदर परतवून झाला आहे आणि तिकडे कुकरही थंड झाला आहे, कणिकही मळून झाला आहे आणि छान भांडीही लावून घेतली आहे. आणि जेव्हा आपण असा मसाला फ्राय करत असतो, आणि मला हा माझा सगळ्यात फेवरेट सुहानाचा किचन किंग मसाला, हे कुठलंही प्रमोशन नाहीये, मला आवडतं म्हणून मी सांगितलं. खूप सुंदर भाज्या होतात, कुठल्याही भाजीमध्ये टाका अप्रतिम भाजी लागते. मला तो पर्सनली खूप आवडतो म्हणून तुम्हालाही सांगितलं. ते इथे चणे छान भिजून भिजलेली चणे होती ना ती छान बॉईल होऊन गेली आहे आणि कुकरही थंड झाला आहे. आता मस्त बघा किती छान भाजी झाली आहे. नंतर मी पुढे दाखवते. तर इथे ना जेव्हाही आपण आता ही भाजी उकळते, इकडे कणिकाचे गोळे वगैरे करून झाले आहेत, तोपर्यंत एक दोन भांडी असेल ना तेव्हाची तेव्हा घासायचं, म्हणजे जास्त पसारा पडत नाही. बघा इथे किती छान झाली आहे भाजी आणि खूप सुंदर झाली होती. आणि कधीही ना लक्षात ठेवायचं, चमचा डायरेक्ट गॅसवर नाही ठेवायचं, त्यामुळे ना खूप गॅस खराब पण होतो. त्यापेक्षा ना अशी एक छोटीशी प्लेट ठेवायची आणि त्यावर चमचा ठेवायचा. आणि ना माझ्याकडे बघा हे मी गावावरून आहे ना हे पोलपाट घेतलं होतं आणि याला बघा कसे होल होल पडले आणि त्यातून बारीक असे किडे पण निघत आहे. आणि इथे हे जे ब्लॅक आहे ना तिथे नाही, फक्त व्हाईटच्या ठिकाणी. तर हा मला टाकूनच द्यावा लागेल कारण याच्यामधून ना पूर्ण पावडर पडते.
आता यावर काही कोणाला काही पर्याय माहीत असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. तर ते पावडर पडते ना त्यामुळे ते यूज करणंही चांगलं दिसत नाही आणि दुसरं नाही म्हणून मी सध्या हाच यूज करते व्यवस्थित वॉश वगैरे करून. तर इथे बघा छान मी कणिक भिजवलं होतं. त्यानंतर आहे ना जेव्हा कण चपात्या तुम्हाला करायला घ्यायच्या ना त्यावेळेस आहे ना छान एकदा आहे ना ते मळून घ्यायचं आणि नंतर तेल लावायचं. एकदम सुंदर आणि मऊ चपात्या आहेत. मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. तर इथे छान आहे ना थोडंसं पीठ सुक्कं मीठ लावलं आणि छान आहे बघा एकदा पुन्हा एकदा पहिले आणि जास्त जोर लावायचाच नाही, नॉर्मली मळून ठेवायचं. खूप छान हे कणिक भिजल्या जातं आणि मस्त भिजल्या जातं. आता इथे थोडंसं आपलं तेल टाकून आहे ना मग छान असं मळून घ्यायचं नरम आणि त्यानंतर चपात्या बनवायला सुरुवात करायची. आता सकाळी सकाळी ना खूप घाई असते तेव्हा आहे ना कधीही लक्षात ठेवायचं, पहिले जे चपाती बनवण्यासाठी आपण तेल वगैरे लावून घेतो ना पहिले ते गोळे बनवून घ्यायचे आणि त्यानंतर चपात्या लाटायला स्टार्ट करायचं. एक एक गोळा बनवत बसलं ना खूप टाइम पण वेस्ट होतो आणि वेळ पण लागतो. जोपर्यंत तव्यावरची चपाती अर्धी शेकून पण होत नाही ना तोपर्यंत आपली जी पोलपाटवरची चपाती आहे ना ती रेडी झाली पाहिजे. तिथे छान आहे ना पहिले गोळे बनवून घ्यायचे, जेवढ्या तुम्हाला चपात्या बनवायच्या आहेत ना तेवढे छान असे गोळे बनवून घ्यायचे आणि ते गोळे बनवल्यानंतर आहे ना मी त्याचे दोन भाग करते, त्यामध्ये तेल लावून घेते आणि थोडंसं पीठ लावून मग गोळे एक, एकदाच बनवून घेते आणि मग चपात्या बनवायला स्टार्ट करते. एकदम पटापट नरम आणि छान चपाती बनते. आणि कसं आहे भाजी होईपर्यंत ना आपलं कणिकही सुंदर भिजलेलं असतं त्यामुळे चपात्या मस्त होतात. तर आपण बोलत होतो अष्टलक्ष्मी दिव्याबद्दल, तर हो ताईंनो मी त्यावर आहे ना Video बनवणार आहे आणि प्लीज माझी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही आहे ना पूर्ण Video बघत जा, कारण तेच तेच प्रश्न आहे ना मी व्हिडिओमध्ये ज्या काही वस्तू मी घेते ना त्यांचा नंबरही दिलेला असतो, त्यानंतर त्यांची माहितीही सांगितलेली असते, पण तरी बऱ्याच ताई आहे ना मला तोच प्रश्न करतात, नंबर देऊन सुद्धा पुन्हा पुन्हा नंबर विचारतात. आणि माझ्या मूर्त्यांबद्दलही खूप मला जे कमेंट्स आले आहेत तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की त्यावर आपण चॅनलवर एक Video बनवला आहे, तो लिंक वगैरे कसं करतात ते अजून मला इतकंसं माहीत नाही, पण मी प्रयत्न करेल की त्या कमेंट्स खाली लिंक करण्याचा. तर आपला Video मूर्त्यांवर आहे, स्वामींच्या मूर्तीवर आहे आणि जे काही देवीचे मुखवटे वगैरे आहे ना त्यावर सुद्धा Video आहे. आत्ता जे काही मी दिवाळीत सामान घेतलंय ना त्यावर माझा Video बनवायचा बाकी आहे. आता दिवाळीची खूपच गडबड होती, तर सकाळचं माझं जे रुटीन असतं ना ते अशा प्रकारे असतं. छान असं सकाळचा टिफिन वगैरे रेडी करून घेते मी, त्यानंतर मग तिथून पुढे कामांना सुरुवात होते. तर आपलं देवांचा जो काही Video आहे ना तो ऑलरेडी चॅनलवर दिला आहे आणि दिवाळीत जे काही मी सामान घेतलंय त्याबद्दलचा जो आहे ना तर तो मी बनवणार आहे. तर इथे ना असं काहीतरी मला वाटलं काय आहे ते, पोलपाटची भीती वाटते की त्यातून ते असे किडे वगैरे निघतात ना, म्हणून मी तो वापरत नाहीये सध्या. पण आता म्हटलं वॉश वगैरे करून एकदा वापरून बघावं, तर काही नव्हतं. तर इथे छान मिस्टरांचा जो टिफिन आहे ना तो रेडी झाला आहे. इथे मस्त चण्याची भाजी, त्यानंतर याच्यामध्ये चपात्या देणार आहे त्यांना. त्यानंतर आहे ना दिवाळीचं आता जे फराळ होतं ना तेही थोडं थोडं दिलं की संध्याकाळी थोडीफार भूक लागली तर खाऊ शकतात. तर इथे मिस्टरांच्या ज्या चपात्या आहेत ना त्या मी भरते आणि बघा चपात्या आपल्या किती नरम झाल्या आहे. कधीही चपाती भरताना जर तुम्ही तीन चपाती देत असाल ना त्यात थोडासा तुकडा तोडून घ्यायचा, असं माझी आई म्हणते तीन चपात्या देऊ नये म्हणून, म्हणून ना थोडासा त्यातला तुकडा जो आहे ना तो तोडून घ्यायचा. तर इथे छान टिफिन रेडी झाला आहे. किचनचं बऱ्यापैकी काम माझं छान आवरलं आहे. इथे छान जे दिवाळीचं फराळ बनवलं होतं ना ते थोडीशी शेव वगैरे आणि बाकीचं सगळं थोडं थोडं फराळ मी मिस्टरांना दिलं. म्हटलं जर संध्याकाळी भूक लागली तर तुम्ही खाऊ शकता म्हणून. तर इथे बघा किती छान आणि झटपट असा माझा टिफिन जो आहे तो रेडी झाला आहे. इथे चकली पण खूप सुंदर झाली. तर इथे छान रेडी झालं आहे सगळं. आता इथे मी टिफिन पॅक करून घेते. त्याबरोबर भाजीवर वगैरे ना मिस्टरांना लिंबू खूप आवडतो, ते सगळ्याच याच्यावर लिंबू खातात. ते एक थोडीशी लिंबाची फोड पण दिली होती. हे बघा थोडासा तुकडा आहे ना मी तोडून ठेवला आहे, कारण असं म्हणतात की तीन चपात्या देऊ नये म्हणून त्यातला थोडासा मी हे करून ठेवला. कधी पण आहे ना आपण जेव्हा इडलीचं जे भांडं यूज करतो ना ते डायरेक्टली कधीच ठेवायचं नाही, त्याला वॉश करून रात्रभर सुकवून द्यायचं. आणि बऱ्याच ताईंच्या इडल्या बनत नसेल ना तर बघा हे जे होल असतात ना हे एकावर एक ठेवायचे, तेव्हा तुमच्या इडल्या एकदम सॉफ्ट आणि व्यवस्थित येतील. जर तुम्ही ते होल मागे पुढे केलं ना इडल्या कधीच व्यवस्थित येणार नाही. हे एक मोठं रिझन असतं. हे जे होल दिसतंय ना याच्या खालीच हे होल आले पाहिजे, तरच तुमच्या इडल्या आहे ना त्या प्रॉपर फुगणार आणि सॉफ्ट येणार. आणि कधी इडलीच्या भांड्यामध्ये ना आंबट असा वास येत असतो, म्हणून कधी छान सुकल्यानंतरच इडलीचं भांडं ठेवायचं. इथे छान आहे ना तिन्ही डबे सेम सेम होते म्हणून मी भाजीला थोडंसं आहे ना प्लास्टिकची थैली लावून घेतली आणि इथे टिफिन मिस्टरांचा रेडी आहे. तर आता टिफिनचं काम तर सकाळी माझं उरकलं आहे. आता इथून पुढे जे माझी कामं आहेत ना ती स्टार्ट. इथे बघा छान टिफिन रेडी आहे. तर आता इथे बघा मी ओव्हन आहे ना बरेच दिवस झाले माझं ओव्हन बंद होतं. इथे बघा किती आता म्हणजे व्हिडिओमध्ये एवढं घाण दिसत नाही पण खूपच घाण आहे, कारण हे रिपेअरिंगला गेलं होतं. आणि त्यानंतर याचा प्रॉब्लेम काय झाला आहे ना, एक तुम्हाला हेल्प व्हावी म्हणून मी या व्हिडिओमध्ये सांगते.
तर आहे ना याच्यामध्ये ना कॉक्रोच गेलेला, एक दोन कॉक्रोच भेटले असं ओनवाल्याचं म्हणणं आहे. तर त्या कॉक्रोचने ना आतमध्ये जे पार्ट असतात ना ते पूर्ण डॅमेज केले होते. तर घरामध्ये कधीही कॉक्रोचेस झाले ना तर इथे मागे जे पिन असते ना त्याच्या खाली होल असतात, तिथे कॉक्रोचचं जेल लावा, नाही तर उगाच तुम्हाला तीन ते चार हजाराचा फटका पडणार. त्यानंतर मुलीला बरं नव्हतं, टिफिन वगैरे सगळं रेडी झालं होतं. त्यानंतर ती बोलली की आई मला टॅमॅटो राईस पाहिजे, म्हणून इथे एक नॉर्मल असा आपला टॅमॅटो राईस बनवायला मी घेतला. पुन्हा का माझं सगळं किचन आवरून झाल्यावर तिने सांगितलं. मग इथे ना फक्त आपला नॉर्मल राईस घेतला, तो दोन तीन खडे मसाले टाकले, थोडं तेल टाकलं, मीठ टाकून तो बॉईल करायला ठेवला. आणि त्यानंतर आहे ना छानपैकी ना टॅमॅटो भरपूर असे चिरून घ्यायचे, त्यानंतर कांदा भरपूर चिरून घ्यायचा, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे घालून छान मस्त असं फोडणी द्यायची. त्यामध्ये थोडासा लिंबू टाकला होता म्हणजे भात छान असा मोकळा होण्यासाठी. पण हा इंद्रायणी तांदूळ होता ना तर तो थोडासा चिकट झालाच होता. तर आता देवांचे जे Video आहे ना, जे मुखवटा वगैरे आहे त्यावर मी लवकरच Video बनवणार आहे आणि त्यामध्ये दादांचा नंबर वगैरे ॲड्रेस सगळं दे देणार आहे. कारण जे मुंबईत राहतात ना ते स्वतः जाऊन शॉपवर व्हिजिट करू शकता त्यांच्या, किंवा तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर करू शकता. इथे भाताचं जे पाणी आहे ना ते मी थोडंसं काढून घेतलं होतं आणि त्यात थोडा मॅगी मसाला मी टाकला आणि तिला सर्दी होती त्यामुळे ते जी पेस्ट टाईप असतं ना, म्हणजे पाणी थोडं घटसरच होतं, तर ते मी तिला प्यायला दिलं. तर म्हटलं थोडं थोडं तोंडाला तिच्या टेस्ट येईल म्हणून थोडासा मॅगी मसाला याच्यात टाकला होता. इथे कांदा वगैरे चिरून घेतला आहे आणि त्यानंतर छान कांदा आता मी परतवून घेईल. तर इथे बघा मस्त, तिलाही ते आवडलं नाही कारण तिच्या तोंडाला टेस्टच नव्हती. आणि इथे भात आहे ना जरा हे होण्यासाठी ठेवला मी, मोकळा होण्यासाठी. आणि यामध्ये एक शिमला मिरची, तर इथे भरपूर असा टॅमॅटो मी कापून घेतला आहे कारण तिला टॅमॅटो राईस खायचा होता. तर इथे कांदा आहे ना छान लाल झाला आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये जो आहे ना मी टॅमॅटो टाकणार आहे. टॅमॅटो छान नरम झाला ना यामध्ये मी एक मॅगी मसाल्याचं पॅकेट टाकलं होतं आणि थोडंसं आहे ना आपला गोडा मसाला टाकला होता. छान बघा किती मस्त टॅमॅटो हे झाला आहे. आणि जो बनवलेला राईस आहे ना तो यामध्ये टाकला होता. मस्त याला छान परतवून घेतलं. तर इथे ना रात्रीचा जो आपला राईस उरतो ना पांढरा, त्याचं बनवलं ना तरी खूप सुंदर लागतो. तिच्या स्कूलमध्ये हा राईस भेटतो तर तिला खूप आवडतो, म्हणून त्या दिवशी ना तिला सर्दीमुळे तोंडाला काही टेस्टच नव्हती म्हणून ती सगळं काही मागत होती खायला की कशाने कशाने माझ्या तोंडाला टेस्ट येईल म्हणून, म्हणून मी हा राईस तिच्यासाठी बनवला होता. छान झाला होता, थोडं मीठ कमी झालं होतं. मग त्यानंतर मी थोडंसं मीठ आणखी टाकून छान परतवून घेतलं. तर इथे बघा छान असा टॅमॅटो राईस रेडी आहे. तर चला आता मी तिला देते, बघू ती काय म्हणते. तर इथे छान बनवल्यानंतर आहे ना हा राईस मी तिला दिला, तर ती बोलली वाव छान झाला आहे. आणि इथे ना काल मी ना चीक आणलं होतं, त्याचं खरवस तयार करून घेतलं होतं. खरवसमध्ये ना ना तुम्ही जर घ-, बाहेरचं जे गाड्यावर वगैरे भेटतं किंवा दुकानात तसं खरवस खायचं असेल ना, त्यामध्ये विलायची पूड वगैरे काहीच टाकायचं नाही. अर्धा लिटर दूध असेल तर एक पेला आपलं फक्त दूध टाकायचं आणि साखर घालून थोडंसं ज्याच्यात तुम्ही बनवणार आहे तिथे छान तुम्ही तूप लावून रेडी, अ, टाकून द्यायचं बनवायला, मस्त होतं. काही विलायची पूड वगैरे काहीच नका घालू. नंतर छान माझी इथे जेवण वगैरे करून घ्यायची तयारी झाली. इथे किचन पुन्हा एकदा व्यवस्थित आवरून घेतलं. बघा किती छान दिसतंय किचन आवरल्यानंतर. त्यानंतर आहे ना माझी जी कामांची सुरुवात आहे ना ती आता पुढे होणार आहे. इथे सकाळ सकाळी मिस्टरांनी देवपूजा केली होती, मस्त झाली होती. आज काही लेपन वगैरे केलं नाही. हे तोरण जे आहे ना ते मी उल्हासनगरवरून घेतलं आहे ह्या दिवाळीला नवीन, आणि ते बाहेरचं जे आहे ते कल्याणवरूनच घेतलं आहे. तर इथे माझं स्टार्ट झालं आहे जे माझं मुकुटाचं काम असतं. त्यानंतर मुलगी झोपली आहे. त्यानंतर बघा हे जे मुकुट आहे ना हे आता मी रेडी करायला घेतलं आहे. थोडा अंधार होता त्यामुळे ती झोपली होती ना, लाईट नव्हती लावू शकत. हे पॅच वगैरे बनवून घेतले आहे आणि कालपासूनच मी स्टार्ट केलं आहे काम करायला. तर बघा हे जे मुकुट पूर्ण झाल्यानंतर मी पुढे दाखवतेच ते कसं बनलं आहे. तर हो ताईंनो, मी वस्त्रांची ऑर्डर घेते स्वामींच्या, वस्त्र वगैरे बनवते. मठामध्ये सुद्धा मी वस्त्र देते. आपल्याकडे आहे ना तीन इंचापासून, तीन इंचापेक्षाही लहान मूर्तीचे बनतात, पण आता तेवढासा वेळ भेटत नाही म्हणून त्या मी घेत नाही. तर बघा हा किती सुंदर असा स्वामींचा मुकुट रेडी झाला होता. तर इथे काम करता करता मग पूर्ण संध्याकाळ झाली, म्हणून पुढचं काही मला म्हणजे Video काढता नाही आला. तर बघा किती सुंदर मुकुट झालाय स्वामींचा. ही जी आहे ना एक फुटापेक्षा मोठ्या मूर्तीचं हे मुकुट आहे आणि दुसरं मुकुट अजून जेव्हा रेडी होईल ना नक्कीच दाखवेल. आणि लवकरच पुढचा Video बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, Like करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.